नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाण माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर पाहू शकता आम्ही देखील फवने चालू केलेले आहेत इकडे वखर देखील चालू आहे तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये आठ तारखेला रात्रीच्याला पाऊस सुरू होईल नऊ ला आणखीन जास्त भाग पड येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो आठ ऑगस्टला आठ ऑगस्ट पर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या नऊ ऑगस्टला पाऊस सुरुवात होणार आहे कर्नाटक तेलंगणा सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर धाराशिव बीड बीड अहिल्यानगर पुणे कोकणपट्टी त्याच्यानंतर परभणी लातूर त्याच्यानंतर नांदेड यवतमाळ त्याच्यानंतर तो पाऊस हिंगोली असा म्हणजे नऊ तारखेला या भागात सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर नऊ दहा अकरा बाराच्या दरम्यान तो पाऊस तुम्हाला सांगतो की आहिल्यानगर शेतकऱ्याचे फोन आले होते की आमच्या अहिल्यानगर मध्ये पाऊस पडले नाही तर आहिल्यानगर भागातल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्याकडं मात्र नऊ आठ तारखेपासून ते सोळाच्या दरम्यान तुमच्याकडं म्हणजे राहुरी त्याच्यानंतर राहुरी शिर्डी कोपरगाव राहता संगमनेर म्हणजे शिर्डी सगळीकडं म्हणजे सांगायचं झालं होतं श्रीरामपूर अहिल्यानगर आए, भागामध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळीकडे नऊ तारखेपासून ते पर्यंत चांगला शेतातून पाणी बाहेर निघणार पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याच्या पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज खास आहिल्याक आहिल्या जिल्ह्यातल्या अहिल्या नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा नाशिकल्या सिन्नर भागातल्या शेतकऱ्याचे फोन आले होते आमच्याकडे पाऊस येईल का नाही तर त्यांना सांगू इच्छितो तुमच्याकडे देखील नऊ दहा अकरा बारा तेराच्या दरम्यान तुमच्याकडे देखील